नमस्कार, आज आपण फक्त वाफेवरती तयार केलेली आणि काही मोजक्या मसाल्यांमध्ये बनवलेली ही मस्त कांद्यावरची उसळ कशी करायची ते पाहूया. काळ्या घेवड्याची आपण इथं उसळ तयार केलेली आहे, बनवायला पण सोपी आहे, तेवढीच चवीला पण छान लागते. तर मी इथे जवळजवळ 3-4 जणांसाठी ही उसळ तयार करते. त्याच्यासाठी एक वाटीभर हे काळे घेवडे घेतलेले आहेत. आता या काळ्या घेवड्यांना rajma पण म्हणतात. तर हे व्यवस्थित ओले असतात त्यावेळेला व्यवस्थित सुकवतात आणि असे सुके स्टोअर केले जातात. तर ह्या सुक्या घेवड्यांपासूनच आपण ही उसळ तयार करतोय. आता हे घेवडे मी रात्रभर भिजत ठेवले होते, पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तर मात्र तुम्ही कोमट पाण्यामध्ये 3-4 तासांसाठी हे भिजत ठेवा, म्हणजे व्यवस्थित भिजतील आणि भिजल्यानंतर व्यवस्थित शिजले जातील. तर हे घेवडे रात्रभर भिजत ठेवले होते, व्यवस्थित भिजलेले आहेत. त्याचा रंग पण तुम्ही बघू शकता, मस्त गडद लालसर रंगावरती हे तयार झालेले आहेत. आता हे आपल्याला एका कुकरमध्ये शिजत ठेवायचे आहेत. आता शिजत घालताना मात्र हे जवळजवळ ह्याच्या 3-4 शिट्ट्या काढून घ्या. तुमच्या कुकरच्या अंदाजाने ह्याच्या शिट्ट्या काढून घ्या, कारण हे शिजायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. कुकरमध्ये घातल्यानंतर जवळजवळ 1 ते 1.5 ग्लास मी इथं पाणी टाकलं. चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित कुकरच्या तुमच्या अंदाजाने कुकरच्या शिट्ट्या तुम्ही करून घ्या. आता या घेवड्यांपासून आमटी पण तयार करतात. तर सातारा कोल्हापूर साईडला हे सुकवलेले घेवडे भाजतात, त्याची डाळ तयार करतात आणि त्या डाळीपासून मस्त घट्टसर आमटीही तयार होते, चवीला पण छान लागते. तर हे पहा, जवळजवळ 4 ते 5 शिट्ट्या मी या कुकरच्या करून घेतल्या आणि मस्त घेवडे आपले शिजलेले आहेत. जास्त ओव्हरकुक पण करायचे नाहीत, नाहीतर जी आपण उसळ तयार करतोय ती उसळ बनवताना हे घेवडे पूर्ण मॅश होतात आणि व्यवस्थित उसळ लागत नाही. तर हे पहा, अगदी जास्त शिजवलेले नाहीत, व्यवस्थित मी इथं शिजवून घेतले. कच्चे पण ठेवू नका, नाहीतर हे पचायला जड जातं. तर व्यवस्थित शिजल्यानंतर आपल्याला ह्याच्यामधलं पाणी गाळून काढायचं आहे. आता तुम्हाला जर हे ह्याच्यामध्ये थोडीशी ग्रेव्ही ठेवायची असेल, थोडंसं पातळ तयार करायचं असेल तर हे पाणी आहे ते फेकू नका. घेवडे गाळून घेतल्यानंतर हेच पाणी तुम्ही त्या भाजीमध्ये टाकू शकता. तर मी इथं फक्त वाफेवरती तयार करणार आहे, अजिबात पाणी न घालता. तर हे घेवडे आहे ते मी गाळणीने काढून घेतले आणि व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता, अजिबात इथं थोडासुद्धा कच्चा ghevda ठेवलेला नाही, कारण हे घेवडे पचायला थोडेसे जड जातात, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचे. तर कढईमध्ये जवळजवळ 1 ते 1.5 चमचा मी तेल घातलेले आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही थोडंसं जास्त इथं वाढवलं तरी चालेल. 3 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घातले, कारण उसळमध्ये थोडासा कांदा जास्त घालायचा म्हणजे उसळ चवीला छान होते. तर व्यवस्थित लालसर होईपर्यंत कांदा आपण चांगला भाजून घेऊया आणि कांदा व्यवस्थित भाजला की ह्याच्यामध्ये मसाले टाकायला घेऊया. मसाल्यांमध्ये जवळजवळ 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं घेऊन जाडसर हे मी बारीक करून घेतलं, कारण असा जाडसर मसाला केला की तो चवीला चांगला लागतो, म्हणजे कोणतीही भाजी असू द्या चवीला चांगली लागते. तर हा मसाला कांद्यावरती चांगला आपण परतून घेऊया. फक्त काही मोजक्या मसाल्यांमध्येच आपण ही तयार केलेली आहे, चवीला पण छान लागते आणि बनवायलाही सोपी आहे.
कांदा व्यवस्थित परतला की काही सुके मसाले आपण इथं टाकून घेऊया. तर थोडीशी हळद मी इथे घेतलेली आहे, थोडं मीठ पण परत एकदा टाकलेलं आहे, कारण घेवडे शिजवताना पण आपण मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मीठ टाकताना थोडंसं तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. त्याच्यानंतर लाल तिखट घेतलेलं आहे 1.5 चमचा. लाल तिखटाचं पण प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ठेवा. सगळे मसाले कांद्यावरती चांगले आपण परतून घेऊया. आता इथं तेलाचं प्रमाण मी 1.5 पळी टाकलं होतं, पण तुम्ही इथं तेलाचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी पण चालेल. कांद्यावरती व्यवस्थित मसाले परतून घेतल्यानंतर जे आपण घेवडे शिजवलेले घेवडे एका साईडला काढून ठेवले होते ते घालून परत एकदा 1-2 मिनिटासाठी हे व्यवस्थित आपण सगळं एकत्र परतून घ्यायचं आहे. आता हे घेवड्यांपासून खूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं भाज्या बनवल्या जातात, तर मी या पद्धतीनं बनवलेली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा आणि चवीला कशी झाली ती मला कमेंट करून नक्की सांगा. काळ्या घेवड्याची आमटी कशी करायची तो पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथे मी लिंक दिलेली आहे, ते तुम्ही तिथं बघून त्या पद्धतीनं काळ्या घेवड्याची आमटी तुम्ही बनवू शकता. तर हे पहा, आता हे जे पाणी आपण शिजवलेलं पाणी काढलेलं आहे, जर तुम्हाला ही उसळ घट्टसर हवी असेल, ह्याच्यामध्ये थोडंसं ग्रेव्ही हवी असेल तर हे शिजवलेलं पाणी ह्याच्यामध्ये घाला आणि थोडीशी तुम्ही ही घट्टसर बनवू शकता. पण मी इथं फक्त वाफेवरती तयार केलेले आहे, थोडासा पाण्याचा मी हात टाकलेला आहे, म्हणजे थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी मी ह्याच्यावरती टाकलेलं आहे. आणि 2-3 मिनिटांसाठी आपण ह्याची वाफ काढून घ्यायची. 2-3 मिनिटांनंतर ह्याच्यावरती कोथिंबीर टाकून आपली उसळ तयार आहे. बनवायला सोपी आहे, कमी वेळात तयार होते आणि उसळ चवीला छान लागते. ही तुम्ही टिफिनमध्ये नेऊ शकता, संध्याकाळच्या डिनरमध्ये किंवा लंचमध्ये ही तुम्ही बनवली तरी पण चालेल. शक्यतो लंचमध्ये बनवा, कारण ही पचायला थोडीशी जड असते, त्याच्यामुळे डिनरमध्ये बनवू नका. तर कोथिंबीर टाकल्यानंतर मस्त उसळ आपली तयार आहे. या पद्धतीनं एकदा नक्की करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि या पद्धतीनं एकदा ही उसळ नक्की तयार करा.